आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी. औरंगजेबाच्या कबरीवरनं सुरू असलेल्या वादामुळे नागपुरात दंगल घडली. मराठवाड्यात सुद्धा तणाव निर्माण होण्याची चिन्ह आहेत आणि त्यामुळे राष्ट्रीय तपास यंत्रणेचं दिल्लीतील एक पथक बुधवारीच छत्रपती संभाजीनगर शहरात दाखल झालंय. परभणी, जालना, नांदेड या ठिकाणी देखील पथक गेलेलं आहे. इथल्या संशयित हालचालींवरती त्यांचं लक्ष आहे. ATS अधिकाऱ्यांची मदत इथे घेतली जाते अशी ही माहिती सूत्रांकरवी मिळते. परभणी, नांदेड, जालना आणि छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी तणावपूर्ण शांतता आहे. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख यांच्याकडनं. मोहसिन, काय सध्याचे अपडेट्स?
नक्कीच आपण जर बघितलं तर औरंगजेबच्या कबरीवरून जो वाद सुरू आहे त्या वादात केंद्रबिंदू संभाजीनगर बनलेला आहे. त्याचं कारण म्हणजे औरंगजेबाची कबर ही छत्रपती संभाजीनगरच्या खुलताबादमध्ये आहे आणि आपण जर बघितलं तर गेल्या अनेक दिवसांपासून खुलताबादमध्ये प्रचंड असा पोलिसांचा बंदोबस्त आहे आणि नागपूरमध्ये जी हिंसाचार झाली त्यानंतर आता जे आहे तर सगळ्या तपास यंत्रणा ज्या आहेत तर अलर्ट मोडवर आहे. अशात आता राष्ट्रीय तपास यंत्रणा म्हणजेच NIA ही जी संस्था आहे ही याचे देखील वरिष्ठ अधिकारी जे आहेत तर ते आता मराठवाड्यात जे आहे तर दाखल झाल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. त्यानुसार परभणी असेल, जालना आणि नांदेड या ठिकाणी देखील हे पथक गेल्याची माहिती आहे. या सगळ्या गोष्टीवर हे सगळे लक्ष ठेवून आहे. सोबतच ATSचं पथक देखील या राष्ट्रीय तपास यंत्रणेच्या मदतीला असल्याची माहिती मिळत आहे आणि आता कोणताही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही किंवा नेमक्या काय हालचाली सुरू आहे या गोष्टीवर देखील जे आहे तर तपास यंत्रणा लक्ष ठेवून आहे. त्याचाच एक भाग म्हणजे राष्ट्रीय तपास यंत्रणेचं पथक जे आहे ते संभाजीनगरमध्ये दाखल झाल्याची माहिती मिळते.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.